नरखेड येथील ठिय्या आंदोलनाच्या चौथ्या दिवशी आमदार साहेब चरणसिंगजी ठाकूर यांनी दिली भेट. नागरिकांनी सांग सांगितल्या गावातील मुख्य समस्या. लवकरच गावातील सर्व समस्या पूर्ण होतील, साहेबांनी दिले आश्वासन. पाहूया या प्रसंगी नरखेड नागरिक कृती समितीचे अध्यक्ष माननीय विनोदजी क्षीरसागर काय म्हणतात ते.
जरी मिळालं तरी त्याच्यात हरकत नाही आहे. तुमचं काय समर्थन आहे गावाच्या ह्याच्यात, तुम्हाला वाटत असेल तर द्या, नसन वाटत तर नका देऊ. ह्या जर समस्या गावाच्या असेल तर द्या, गावाच्या नसन आणि तर तुमच्या ह्याच्यात जर नसन तर नका देऊ, जिकडे द्यायच्या तिकडे द्या. बोलून स्पष्ट सांगणार, इकडे कोणा खोलीत जाऊन किंवा कोणाच्या ह्याच्यात बोलून त्याच्याशी सांगायची हे भूमिका आपल्यात नाही आहे, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो.
शाळेमध्ये तर घन कचरा टाकून राहिले की मग आपण शिक्षक आहेत, आपल्याला तर काही वाटलं पाहिजे, मग आपण बी समर्थन द्या ना मग, आहे की नाही?
आज तालुक्याच्या स्तरावरचं गाव आहे, तालुक्याच्या स्तरावरच्या गाव असताना दोन नंबरमध्ये आता तेव्हाची तालुका होती, आज चौदा नंबरमध्ये तुमच्या तालुक्यात तुमचं रक्त कुठं बसलं काय? आज अमृतनगरीचं नाव द्यायसाठी तुम्ही तयार आहे, तिकडे खबूतर टाकीत जाते ना, पूर्ण गावाच्या एंड कॅपमध्ये अटकते, सगळे पाणी सेप येते. किती किती त्याच्या भावना दुखावून राहिल्या याचाही विचार तुम्ही करा ना.
पाईपलाईन मध्ये कबूतर निघते आणि अटकले तर तिथं पाईपलाईन फुटते.
आणि शिव एका तिथे आजारी पडत असताना इथचा मुख्य अधिकारी तिथं जाऊन सुद्धा पाहत नाही त्या ठिकाणी, म्हणजे काय आहे एवढी एवढी
हा.
पण मला एक म्हणायचं आहे का बा, पाण्याचं बिल पंधराशे रुपये का बा नरखेडचं, मग काटोलचं काटोलचं काऊन कम आहे बा?
दैनावस्था आहे. ह्या सगळ्या मागण्या ह्या ठिकाणी जर मंजूर होईल त्यावेळेस मी इथून मंजुरी घेईन.
मग हे आहे ना
सगळ्याच्या मत आहे का? तुमचं मत काय याच्यावर, गावकऱ्याचं मत काय मला सांगा तुम्ही.
हजार रुपये करा बिल. साहेब हजार रुपये करा.
तुमच्यावर आहे, एक हुकुमशाही तुमच्यावर आहे. तुम्ही दडपण सहन करून राहिल्या तरी तुमच्यात बोलायची वाचा नाही आहे. हा विचार करा. टॅक्स तुम्ही देता, पाण्याचं बिल तुम्ही देता आणि हे सगळं तुम्ही बघता, हे कशासाठी?
पाणी येत नाही तर मोटर पकडायला येते.
त्याच्यापेक्षा बांगड्या भरून घरी बसलेला बरं तुमच्यासाठी. ह्यात विचारानं तुम्ही राहता ना, शेवटी काय करायचं तुम्ही हा विचार करा ना.
साफसफाई नाही तर मग तुम्ही काय म्हणते टॅक्स कशाला भरता? टॅक्स कशासाठी भरतो? साफसफाई राहते म्हणूनच भरतो ना आपण. हा भराच नको.
किती व्याज आहे ना सहा महिन्यांना?
किती सहा महिन्यांना व्याज देऊन राहिले, जसं काही जिल्हा घोषित करून टाकला नरखेडला.
स्वामी विवेकानंद केंद्राचे अध्यक्ष दीपकजी ढोमणे तसेच जनसेवा संस्थेचे अध्यक्ष सुरेशजी शेंद्रे यांनी साहेबांना विनंती केली की गावातील मुख्य समस्या तुम्ही सोडू शकता. पाहूया हा प्रसंग.
स्वतः काहीच नाही पॉसिबल. घनकचऱ्याचा जो प्रकल्प आहे, शिव शिव हटू शकते भाऊ, जोपर्यंत काही त्याच्यात हातपाय असेल.
याच्या लेवलचं कामच नाही आहे.
सीओले हलवून मार्ग नाही निघत.
नाही.
तुम्ही राहा आणि हे सगळं
घनकचरा प्रकल्प, ह्या पूल आणि पाणी आणि शाळा, तीनच विषय आहे. आणि घनकचरा, चार विषय तुम्ही निपटून द्या, काही विषय नाही.
खूप खराब झाले, ते दुरुस्त करून द्या.
रोड आज केला का तो बिल निघायच्या पहिले खराब होईल. आता आताही या म- सहा महिन्यात झालेला रोड पाहून घ्या म्हणा, तसंच काम आहे.
हो, यांनी गावाची हद्द न वाढवल्यामुळे आपल्या गावामध्ये क्रीडांगणासाठी, मुलांना खेळण्यासाठी असे स्पेशल ग्राउंड आहे.
कॉम्पिटिशन-
नरखेड काटोल विधानसभा क्षेत्राचे माननीय आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब काय म्हणतात ते.
प्रलंबित प्रश्न खूप दिवसाचे मिटवायचे.
माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे की याच्यानं प्रश्न तुम्ही म्हणता तर सीओ जवळ बसल्यानं प्रश्न सुटन तर नाही सुटू शकत.